परळीमध्ये म्हणजे फक्त धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे, बाकी कोणीच नसतं.
मग कोणाचं लग्न असेल, कोणाचा दवाखाना असेल.
धनंजयजी मुंडे आमच्या हृदयातील उमेदवार आहेत.
नमस्कार सर.
नाव काय आपलं?
भीमा डावरे.
सध्या अ, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. एकूण परळी मतदारसंघाची परिस्थिती काय आहे?
काही नाही साहेब, परळीमध्ये म्हणजे फक्त धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे, बाकी कोणीच नसतं. तो बाहेरचा माणूस काय आम्हाला माहित नाही, त्याची काय ओळख नाही, काय नाही. मी राहणार मग जवळगावचा आहे प्रॉपर. तो जिल्हा परिषदचा काय सदस्य वगैरे होता म्हणून माहिती आहे असं फक्त कानावर, त्याचं काय आम्हाला माहित नाही, त्याचे काम वगैरे काय आहे ना, त्याचा नंबर ना कधी गावात संपर्क काही माहित नाही आम्हाला. त्याच्यामुळे इथं फक्त धनंजय मुंडेच चालतो.
किती मताने येतील धनंजय मुंडे साहेब?
आमच्या परळीतून तर नाही नाही म्हणलं तर साठ हजाराची लीड पाहिजे परळी शहरातून. तर बाकीकडून म्हणलं तरी नाही नाही म्हणलं तरी एक लाख दहा हजारांनी याय पाहिजे साहेब.
एकूण मतदारसंघातून
हा, त्यांच्या कार्यामुळे ह्याच्यामुळे
त्यांच्या कामाबद्दल थोडासा उलगडा.
सुखादुखात हमेशा उभा टाकलेले असते. तर त्यांच्या कार्यामधून म्हणले विवाह सोहळा झालेली आहे, तर त्यांचं नाथ प्रतिष्ठानमध्ये नाही का प्रत्येक म्हणजे सुखादुखात गोरगरिबाला कोरोना काळामध्ये त्याने जेवढी मदत केली बाकी कोणचा नेता आम्हाला माहित नाही बाहेर आला असेल किंवा नसेल, पण आमचे साहेब स्वतः रस्त्यावर होते, कधी बाहेरगावी जाऊन बसलेले नाही. हा,
आमच्या माध्यमातून तुम्ही तरुण पिढीला काय संदेश देणार आहात?
म्हणून पुढीला म्हणजे नाही का जो आपलं उभरतं नेतृत्व आहे समजा, बरोबर का, सुखादुखात कधी पण धनंजय मुंडेंना नाही का रात्री तीनला बी फोन लावला तर एका मिनिटात फोन उचलून शले आपलं काम होऊन जातं. तसा नेता तर मला वाटत नाही कुठं असेल म्हणून शले. आमच्या साहेबा एवढा तर कुणी नाही व्हा, जे की नाही का एकदम फ्रेंड सर्कल समजा, जेवढ्या छोट्यातले छोट्या माणसाला देखील नाही का सांभाळून घेणारा आणि तसं ऐकून घेणारा माणूस म्हणजे धनंजय मुंडे. हा, दुसऱ्या नेत्यासारखं नाही का चोरी करून जाणार, कोण आहे बघून करू, तसं नाही. आमचे साहेब उभा टाकून समक्ष येऊन स्वतः बोलते तर मनाचं नाही का समाधान करून जातात माणसं. काही नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे सगळं मतदार बांधवांना वीस तारखेला येईन त्या, फक्त घडी हे चिन्ह एक नंबरला आहे, बस काही न विचार करता जातपात न विचार करता फक्त एक नंबरला बटन दाबा, आपल्या माणसाला निवडून द्या, एवढंच आवाहन करतो मी.
अ, मी आमदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा कट्टर समर्थक आहे. अ, आज विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अ, धनंजयजी मुंडे साहेब आपल्या परळी शहरामध्ये आज उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्यासारखा एक राजबिंडा उमेदवार त्यांच्या विरुद्ध एक सर्वसामान्य उमेदवार आहे उभा राहिलेला, त्याला की राजकीय जाण कशीच नाहीये. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये धनंजयजी मुंडे साहेब यांचा राजकीय प्रवास हा जिल्हा परिषद पासून विधान परिषद सदस्य, विधान परिषद सदस्य पासून ते सामाजिक न्याय मंत्री तथा कृषी मंत्री असा धनंजयजी मुंडे साहेब यांचा प्रवास राहिलेला आहे. आणि ते त्यांनी आपल्या परळी शहरासाठी आणि महाराष्ट्रासाठी एक महत्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. त्या महत्वपूर्ण निर्णयामध्ये आपला एक रुपयामध्ये पीक विमा असेल, त्याचनंतर आपल्या तांडा वस्ती सुद्धा, तांडा वस्ती जे आपले जे छोटे छोटे गाव असतात यांना जातीयंताच्या पलीकडे नेऊन त्यांना महापुरुषांची नावे देण्यात आलेली आहेत. तसेच गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने त्यांनी ऊसतोड कामगार संघटना महामंडळ काढलेलं आहे आणि या महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी अपघात विमा लागू केलेला आहे. अशा प्रकारे त्यांनी नंबर एक छान निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या नावाने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला मुंडे साहेबांचं नाव दिलेलं आहे. एक प्रकारचा मुंडे साहेबांचं पारणं धनंजयजी मुंडे साहेब यांनी फेडलेलं आहे. तर अशा प्रकारचा राजविंडा उमेदवार आणि धनंजयजी मुंडे आमच्या हृदयातील उमेदवार आहेत, त्यांना आम्ही कधीही गमावू शकणार नाहीत. परळीचे ते आमच्या शान आहेत आणि परळीची शान असल्या कारणामुळे पूर्ण विधान परिषदमध्ये त्यांचा आमचा आवाज उचलला जातो. आणि धनंजयजी मुंडे साहेब यांची जन्मतारीख आहे पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर. हा पंधरा जुलै तारीख आम्हाला आमची जन्मतारीख लक्षात नसते, पण धनंजयजी मुंडे साहेब यांची तारीख आम्हाला लक्षात असते. त्यामुळे आमच्या परळी शहरातील त्यांनी एक अभूतपूर्व काम केलेलं आहे. सरस्वतीला नदीला आलेला पूर आणि त्यामध्ये बाधित झालेले पाचशे पन्नास लोकांची घरे, तर धनंजयजी मुंडे साहेब यांनी नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत मिळवून दिलेली आहे. तर अशा प्रकारचा आपल्याला उमेदवार गमवायचा नाहीये, आपल्याला हा उमेदवार सांभाळला पाहिजे. म्हणून मी सांगतो की आज जिथे जिथे धनंजय मुंडे साहेब यांची हवा आहे तर आपल्याला फक्त एकच उमेदवार निवडून द्यायचा आहे येणाऱ्या वीस तारखेला, तो म्हणजे घडी समोरील बटन दाबून आमदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांना गुलाल लागेल, हा माझी शंभर टक्के आशा आणि अपेक्षा आहे.
मी पंडित कचरुबा झिंजुर्डे, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक नऊ, परळी वैजनाथ.
वीस तारखेला मतदान आहे, काय सांगता?
वीस तारखेला मतदान आहे. या मतदारसंघातल्या प्रत्येक घरोघरी सर्वसामान्य माणसांना नामदार धनंजय मुंडे साहेबांची मदत सतत होत असते. मग कोणाचं लग्न असेल, कोणाचा दवाखाना असेल, आत्ताच पावसाळ्याच्या वेळेला पूर आमच्या शहरामध्ये आला, त्या सर्व गरीब कुटुंबांना पाहिजे तेवढी मदत सरकार म्हणून आणि या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून नामदार धनंजय मुंडे साहेबांनी केलेली आहे. धनंजय मुंडे साहेबांचं जगमित्र कार्यालय हे चोवीस घंटे चालू असतं. त्या कार्यालयातून वाल्मिकांना कराड यांच्या मार्फत सर्व जनतेला चांगल्या पद्धतीनं सहकार्य होतंय. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे जनता बाहेरच्या उमेदवाराला अगदी स्वीकारणारच नाही. धनंजय मुंडे साहेब म्हणजे प्रत्येक मतदाराला आणि प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना हे आपल्या घरातला उमेदवार आहे असं वाटतंय. याचं कारण असं आहे, धनंजय मुंडे साहेबाकडं काम घेऊन गेलं, वाल्मिक अण्णा कराड यांच्याकडं काम जर कोणी घेऊन गेलं तर कधीही त्यांनी कोणता पक्ष आहे, कोणता जातीचा माणूस आलाय, कोणत्या धर्माचा माणूस आलाय असा कधीही विचार केला नाही. फक्त ते माझ्या पक्षात आहे का नाही का याच्याशी काही देणं घेणं नाही. माझ्या मतदारसंघातला आहे, माझ्या गावचा आहे आणि मदत माझ्याकडं मी एक प्रतिनिधी म्हणून आणि माझा आपुलकीचा एक जिव्हाळा त्या माणसाची आहे म्हणून आलाय.
म्हणजे ते अडचण आहे फक्त, अडचणीत आहे.
तर ते अडचण बघून अडचण आहे बघून त्याला त्या माणसाला समाधानकारक मदत नामदार धनंजय मुंडे साहेबाकडून होते. त्याच्यामुळं मतदारसंघातली जनता अजिबात विसरणारी नाही. आणि जे विरोधी पक्षाचा कोणी उमेदवार आहे ते उमेदवार परळी मतदारसंघामध्ये फार एकदम बाउंड्रीला येणाऱ्या गावचा आहे, आमच्या परळी तालुक्यातला नाही, आमच्या शहरातला नाही. आणि शहरातली कोणती गल्ली कुठून जाते, कोणत्या रस्त्यानं जावं लागतं हे अजिबात त्या उमेदवाराला माहीत नाही, संपर्कही नाही. अचानकपणे निवडणुकीला उभा टाकलेल्या लोक स्वीकारत नसतात. इथं परळी शहरामध्ये जातीपातीचं, परळी मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण चालत नाही. म्हणून आम्हाला विश्वास आहे नामदार धनंजय मुंडे साहेब पन्नास हजाराच्या पुढं लीडनं विजयी होतील.